मग लाव काय कोणला कोणाला द्याला मजा गेला काय सांगायचं चला निघालेत गरे <सके> बो आलो <laughs> तुमचे आभार मानायला आलो हा <laughs> नमस्ते मुलं बाळा घेऊन आलात पण तुम्हाला ना <laughs> त्रास नाही झाला बाकीच्या खूप त्रास झाला खूप त्रास झाला त्या ट्रान्सपोर्ट इतके पैसे ऍडव्हान्स घेतलान गाड्यात नाही सोडलान लय फसवलं आता काय करायला पाच पन्नास गाडीचे पैसे घेऊन गाड्यात नाही सोडला आणि पन्नास सीटरच्या गाड्या घेतल्या दिला आणि त्या पण तीस तीस सीटच्या गाड्या सगळ्या बाजूनी लुटलं लोकांच्या हाल झाले ते बाकीचं ठीक आहे ते बघता येईल आपली लोक भरपूर परत गेली ते वाईट झालं कसं म्हणजे आपल्या आपल्या हक्काची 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 जो येणार तो आपल्यालाच देणार होता आणि आपण पहिल्या दिवशी सगळी सोय केली होती शंभर टक्के पेमेंट केलं होतं असं पण अर्धवट नाही काय केलं होतं काय इलाज नाही महाराष्ट्रात एकाच वेळेला निवडणूक लागली दिलाच पाहिजे माझं माहिती ठीक आहे हा चौकात जा चौकात जा जाऊ चौकात जाऊन चालला धर्मापूर्ण हा कुंभारखाडी कुंभारखाडी ओळखता काय मला कुठलं ओळखता येणार काय आम्ही कसं ओळखत कुठे आता मुंबईत सुटला गाडी कुठून सुटली ड्रायव्हर झोपला होता उभे ना त्यांनी झोप काढली नव्हती सौकाला मस्ती करू नका रस्त्याला मग गाड्या बिड्यात ट्राफिक असेल रात्री भरपूर ट्रॅफिक होतो आम्ही तीन वाजता आलो आज दुपारी निघाला होता किती वाजता बारा बारा सगळे सगळ्यांचे हाल झाले तसे पण त्याला इलाज नव्हता महाराष्ट्रात एकाच वेळेला निवडणूक जाईल ना एका टप्प्यात मी दोन तीन टप्प्यात निवडणूक व्हायची निवडणूक पण चालल्या हा एकाकडे आले होते काय कसे आले होते फिरायला पोरांनी गेली बॉट कोणला जाऊ हा चला सौकात झाले तुम्हाला गाडी कितीतरी वेळेवर मिळाली बाकीच्या खूप त्रास खूप त्रास सौकात दहा ठीक आहे शुभेच्छा चांगलं काम केलं